व गुणवंत विद्यार्थ्यांचा आज हा जो सत्कार सोहळा संपन्न केलेला, आयोजित केलेला आहे, त्या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष विलासरावजी डोईजोडे साहेब, त्याचबरोबर मंचावर विराजमान असलेले गुरु महेंद्रकर साहेब, बाबुरावजी कालेकर साहेब आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, आज आपल्या समाजाच्या वतीनं या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण आयोजित केलेला आहे. ही खऱ्या अर्थानं एक अभिनंदनाची बाब आहे. आपल्या समाजामधील जे काही विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले किंवा दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन ज्यांनी नाव लौकिक मिळवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचं आपल्या या ट्रस्टच्या वतीनं कौतुक सोहळा संपन्न होतोय. त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप दिली जाते. ही खऱ्या अर्थानं एक प्रेरणादायी बाब आहे, जेणेकरून या लहान मुलांचं जर त्या त्यावेळी कौतुक झालं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला, तर खऱ्या अर्थानं त्या लेकरामध्ये, त्या विद्यार्थ्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा संचारित होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं हा अभिनंदनीय व कौतुकास्पद असा सोहळा या ठिकाणी आपल्या समाजाच्या वतीनं संपन्न होतोय. कालच आमचे मित्र गिरीशजी गर्जे सर यांनी मला फोन केला आणि या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याची विनंती केली. मी लागलीच त्यांना होकार दिला आणि त्यांनी सांगितलं की आमच्या विद्यार्थ्यांना काहीतरी मार्गदर्शन मिळालं पाहिजे, काहीतरी त्यांना नवीन विचार ऐकायला मिळाले पाहिजेत, त्यासाठी त्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं. त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या ट्रस्टचे, आपल्या समाज बांधवांचे मी सर्वप्रथम धन्यवाद मानतो. मला आज आज दिला गेलेला जो विषय आहे विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, बघा या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांचा सन्मान होणार आहे, अनेक विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे त्या सत्काराच्या पाठीमागं त्यांचे आई, त्यांचे वडील, त्यांचे कुटुंबीय हे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. हा त्या विद्यार्थ्यांचा सत्कार तर होतोय, परंतु त्या पालकांच्या कर्तृत्वाचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यामुळं ज्या लेकरांचा, ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे त्यांच्यासाठी तर ती प्रेरणा आहेच आहे, त्यांच्या कुटुंबासाठी तर ती प्रेरणा आहेच आहे, परंतु या ठिकाणी इतर जे काही आपले समाज बांधव उपस्थित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ती एक प्रेरणा आहे की काही लेकरांचा या ठिकाणी सन्मान होतोय, भविष्यात उद्या माझ्याही लेकराचा या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे, माझाही लेकरू या व्यासपीठावर सन्मान होण्यासाठी पात्र ठरलं पाहिजे. यासाठी इतर पालकांमध्ये एक प्रकारची उर्मी निर्माण होणार आहे. एवढंच नाही तर इतर जे काही विद्यार्थी, छोटी छोटी बालकं या ठिकाणी आलेली आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही प्रेरणा आहे की माझ्याच समाजातील माझ्यापेक्षा मोठ्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, भविष्यात माझा सुद्धा सन्मान या ठिकाणी पुढे चालून झाला पाहिजे, अशी प्रेरणा इतर विद्यार्थ्यांना मिळावी, इतर पालकांना मिळावी. हा या ठिकाणी असा एक प्रेरणादायी कार्यक्रम आपल्या समाजाच्या वतीनं संपन्न होतोय. तो खरोखरच प्रेरणादायी कार्यक्रम आहे. बघा, आपल्या लेकरांचा व्यक्तिमत्व विकास करायचा आहे, आपल्या लेकरांचं व्यक्तिमत्व बहरलं पाहिजे. सद्यस्थितीचा जर आम्ही विचार केला तर आमच्या समोर असं पाहायला मिळतंय की अनेक समस्या आमच्या समोर आ वासून उभ्या आहेत. अनेक समस्यांनी अकांड तांडव निर्माण केलेला आम्हाला पाहायला मिळतोय. आज समाजात प्रचंड मोठ्या प्रमाणात बेकारी आहे. या बेकारीतून मार्ग काढून आमची लेकरं पुढे गेली पाहिजेत, स्वतःच्या पायावरती उभं राहिली पाहिजे. शिक्षणाचा उद्देश हा केवळ नोकरी मिळविणं हा नसून किमान ते लेकरू, तो युवक स्वतःच्या पायावरती उभा राहू शकला पाहिजे, त्याला स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागविता आला पाहिजे, तो स्वतःच्या पायावरती उभा राहू शकला पाहिजे, त्याला आपल्या स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची रोजी रोटी निर्माण करता आली पाहिजे.
हा खऱ्या अर्थानं शिक्षणाचा मूळ उद्देश आहे. सद्यस्थितीचा विचार केला तर आम्हाला पाहायला मिळतंय की आज समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेकारीचं थैमान उभं राहिलेलं आहे. आज शिक्षण घेतलेला युवक बेकारीच्या झुंडीमध्ये सामील होत असलेला मला पाहायला मिळत आहे. आमचं लेकरू त्या बेकारीच्या यादीमध्ये जायला नको आहे. ते स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी, त्याला सक्षम बनविण्यासाठी आमच्याकडून प्रयत्न होणे गरज होणं गरजेचं आहे. एखाद्या पाखराचं पिल्लू हे पंचवीसाव्या दिवशी आकाशामध्ये भरारी मारू शकतं. मी काय म्हणतोय बघा, एखाद्या पाखराचं पिल्लू हे पंचवीसाव्या दिवशी आकाशामध्ये भरारी मारू शकतं, पण माणसाचं पिल्लू हे पंचवीसाव्या वर्षी सुद्धा स्वतःच्या पायावरती थांबू शकत नाही. ही एक शोकांतिका आहे. आकाशामध्ये गरुड झेप मारण्यासाठी अंतरंगातून फुटलेले पंख असावे लागतात, पण आम्हाला कुठेतरी पदवी नावाचे पंख चिटकावले गेलेले आहेत. त्यामुळं या आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये हे आम्हाला चिटकावले गेलेले पंख कधी गळून पडतील आणि आमचं लेकरू या बेकारीच्या झुंडीमध्ये कधी सामील होईल ते सांगता येत नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्या लेकरांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास झाला पाहिजे, यासाठी आपल्या कुटुंबाच्या वतीनं, कुटुंबातील व्यक्तींच्या वतीनं प्रयत्न होणं खूप महत्वाचं आहे. आज व्यसनाधीनतेची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आज आपण पाहतोय छोटी छोटी मुलं व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत आणि जर का या मुलांना बालवयामध्ये जर अशी व्यसनं जडली, व्यसनाच्या आहारी ही लेकरं गेली तर भविष्यामध्ये त्यांचं जीवन आणि अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं या व्यसनाची जी समस्या आहे, हे व्यसनाचं जे आव्हान आहे, त्या आव्हानामधून आमचं लेकरू बाहेर पडलं पाहिजे, व्यसनमुक्त आमचं लेकरू राहिलं पाहिजे, यासाठी आम्हाला कुठंतरी प्रयत्न करावा लागणार आहे. आर्थिक विषमतेची समस्या आज मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर मोबाईल व टीव्हीच्या आहारी गेलेली लेकरं आम्हाला आज पाहायला मिळत आहे. मोबाईल आणि टीव्ही, मी सांगतो नेहमीच, मोबाईल हे एक दुधारी शस्त्र आहे, त्याचा वापर जपून करणं खूप गरजेचं आहे. मोबाईलचा वापर कामापुरता करणं गरजेचं आहे. टीव्हीचा वापर, मोबाईलचा वापर हा जर अतिरेक वाढला तर निश्चितपणे लेकरं सुधारण्याऐवजी बिघडलेली पाहायला मिळतील. बरीच पालकं म्हणतात की मुंडे सर, आमचं लेकरू हातातून मोबाईलच टाकायला तयार नाही हो, काय करावं?
मी नेहमी सांगतो, जर आपल्या लेकरांनी मोबाईल हातातून टाकावा असं आपल्याला वाटत असेल तर पहिल्यांदा आपण मोबाईल हातातून टाकला पाहिजे. आपण मोबाईलचा कामापुरता वापर करायला शिकलं पाहिजे. लेकरं हे आपलं अनुकरण करतात, लहान बालकं हे अनुकरणीय असतात. त्यामुळं लेकरांना सांगण्याच्या अगोदर आम्ही त्याचा किती वापर करतोय. आम्ही हातामध्ये मोबाईल घेऊन सांगतोय, अरे टीव्ही बंद कर आणि अभ्यास कर. चॅटिंग करत करत आम्ही लेकरांना रागवतोय, टीव्ही बंद कर, मोबाईल बंद कर आणि अभ्यास कर. त्यानं म्हणतोय, मम्मी तू काय करतेस, तुझ्या हातातला मोबाईल खाली ठेव अगोदर. ते म्हणत नाही हो, आपला आदर राखतंय, पण त्याच्या मनात तरी विचार येऊन जातात. आम्ही मोबाईलवर बघत बघत चॅटिंग करत करत जर लेकराला रागवायला लागलो, टीव्ही बघत बघत जर लेकरांना रागवायला लागलो की मोबाईल बंद कर आणि अभ्यास कर, तर त्यासाठी कुठंतरी आम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. आमचं लेकरू व्यसनमुक्त राहावं असं आम्हाला वाटत असेल तर पालक म्हणून, बाप म्हणून मला व्यसनापासून दूर राहावं लागणार आहे. अरे व्यसनमुक्तीवरती भाषण करणं खूप सोपं आहे, पण स्वतः व्यसनमुक्त राहणं हे खूप कठीण आहे. कीर्तन करणं खूप सोपं आहे, पण कीर्तनासारखं वर्तन ठेवणं हे खूप कठीण आहे. म्हणून जर आमचं लेकरू व्यसनमुक्त राहावं असं आम्हाला वाटत असेल तर पालक म्हणून आम्ही स्वतः कुठंतरी व्यसनापासून दूर राहणं खूप गरजेचं आहे. निष्क्रियता वाढलेली आहे आज मुलांमध्ये, आळशी वृत्ती वाढलेली आहे. हे आव्हान आहे आमच्या समोरचं की निष्क्रियता कमी झाली पाहिजे, आळशी वृत्ती कमी झाली पाहिजे. ही आमच्या समोरची जी काही मोठमोठी आव्हानं आहेत त्या आव्हानांचा सामना करणं आणि आमच्या लेकरांच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवून आणणं खूप महत्वाचं आहे. जर आपल्या लेकरांचा व्यक्तिमत्वाचा विकास घडवायचा असेल, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास आम्हाला घडवून आणायचा असेल तर काही गुण आम्हाला आमच्या अंगी बाणवावे लागणार आहेत, काही गुणांचा आम्हाला स्वीकार करावा लागणार आहे, काही गुण आमच्या अंगी विकसित करावे लागणार आहेत. त्यातला पहिला गुण असा मी सांगेन की अभ्यासू वृत्ती आमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. जर आमच्या व्यक्तिमत्वाचा विकास करायचा आहे तर विद्यार्थ्यांमध्ये अभ्यास करण्याची वृत्ती निर्माण झाली पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, गुणवत्तेच्या मॉडेलपेक्षा माणूस माणुसकीचं मॉडेल हे खूप महत्वाचं आहे. एखाद्या वेळेस आमच्यामध्ये गुणवत्ता कमी असली तर चालेल, पण माणुसकी नावाची चीज जर लेकरांच्या अंगी लहानपणापासून आम्ही रुजविण्याचा प्रयत्न केला तर बाकीच्या गोष्टी आमच्या लेकरांना सांगण्याची गरज पडणार नाही. संस्कार खूप महत्वाचे आहेत. संस्काराची शिदोरी ही कुटुंबातून लेकरांना मिळत असते. कुटुंब ही मुलांची पहिली शाळा आहे. आई ही मुलांचा पहिला गुरु आहे. ज्या लेकरांना कुटुंब नावाच्या शाळेमधून आणि आई नावाच्या गुरुकडून चांगल्या दर्जाचे संस्कार मिळालेले आहेत, गुणवत्तापूर्ण संस्कार मिळालेले आहेत, त्या लेकरांना भावी आयुष्यामध्ये त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. त्यामुळं कुटुंब नावाच्या शाळेमधून आणि पालक नावाच्या गुरुजीकडून दर्जेदार संस्कार कशा पद्धतीने मिळतील याची जबाबदारी तुम्ही आणि मी घेणं खूप गरजेचं आहे. शाळा कॉलेज नंतर, परंतु घरातून संस्कार चांगले मिळाले पाहिजे. लेकरू, आपलं लेकरू हे सहा ते आठ घंटे, सहाच घंटे, पाच ते सहा घंटे शाळेत राहतं आणि उर्वरित बाकीचे अठरा घंटे हे आपल्या घरी राहतं, आपल्या संपर्कात राहतं. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या, आपल्या लेकरांच्या संस्काराची जडणघडण कशी होईल यासाठी पालकांनी म्हणजे आई वडिलांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि विद्यार्थ्यासाठी मी सांगू इच्छितो, विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या सर्वांगीण विकास आपल्याला घडवून आणायचा असेल, आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास आपल्याला करायचा असेल तर आपल्यामध्ये लहानपणापासून अभ्यासू वृत्ती निर्माण होणं खूप गरजेचं आहे. अभ्यासू वृत्ती ज्या विद्यार्थ्यांच्या अंगी निर्माण झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येऊ शकत नाही. बरेच विद्यार्थी म्हणतात, मी अभ्यास करतोय पण माझ्या लक्षात राहत नाही, मी वाचन करतोय पण वाचलेलं माझ्या लक्षात राहत नाही, मी परीक्षेमध्ये पेपर चांगल्या पद्धतीनं सोडवितोय परंतु मला मार्कच चांगले मिळत नाहीत. बघा, जे विद्यार्थी पहिला, दुसरा, तिसरा येतात.